अपराजितावर फुलं येत नाहीत तर काय करायचे? चला, ओम साईराम, तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. व्हिडिओ कुठेही न स्किप करता पूर्ण बघा व आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. तर झाडाला शंखपुष्पी या नावाने पण ओळखले जाते, गोकर्ण या नावाने पण ओळखले जाते. ही एक वेलवर्गीय वनस्पती आहेत. ह्या प्लांटला भरपूर अशा वेगवेगळ्या रंगांमध्ये फुले येतात. डबल पेटल, सिंगल पॅटलमध्येही फुले येतात. हे झाड तुम्ही बीपासून तयार करू शकता. त्याचे बी मातीत लावून रोपे तयार करा व ते थोडे मोठे झाले की रिपॉटिंग करा. रिपॉटिंग करताना 40% गार्डन माती, 20% कोकोपीट, 20% शेणखत, नीमखली हे सर्व एकत्र करून त्यामध्ये तुम्ही हे रोपे लावा. रोपे हे 8 ते 10 इंच इतके वाढल्यानंतर तुम्ही त्याचा शेंडा तोडून टाका, जेणेकरून आणखीन फांद्या फुटून झाड बुशी किंवा घनदाट होईल व त्यामुळे आपल्या झाडाला भरपूर असे फुले येतील. आणि उंच वाढली की त्याला काठीचा किंवा दोरीचा आधार द्या, जेणेकरून ते तुम्हाला वरती नेता येईल. त्यानंतर तुम्ही तारेचा आधार देऊन पाहिजे तसा आकार पण देऊ शकता. ह्या प्लांटला माती निचरा होणारी लागते, त्यामुळे पाणी देताना माती सुकल्यानंतरच पाणी द्या, जास्त देऊ नका, जेणेकरून आपल्या मुळ्या खराब होणार नाही. दिवसातून एकदा पाणी दिले तरीही चालेल. याला भरपूर असा सूर्यप्रकाश द्या, म्हणजेच 6 ते 8 तास इतका सूर्यप्रकाश हवा आहे व दिवसभर ऊन मिळेल अशा ठिकाणी ठेवले तरीही चालेल. जर ऊन मिळाले नाही तर झाड फक्त वाढत जाईल, फुले येणार नाहीत. अपराजिता हे फूल महादेवांना खूप आवडते. त्यानंतर ह्या प्लांट आपल्या गार्डनमध्ये लावणेही खूप शुभ मानले जाते व आयुर्वेदातही खूप महत्त्वाचे आहेत. ह्या निळ्या रंगाच्या फुलांचा चहा आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. भरपूर फुले येण्यासाठी आपण एक आज फर्टिलायझर बघणार आहोत. तर आपण एक त्रोटीचा तुकडा घ्या, त्याला रात्रभर पाण्यात भिजवून ठेवा. त्यानंतर दुसऱ्या दिवशी ते पाणी तुम्ही अपराजिता प्लांटला द्या. त्यामुळे आपल्या प्लांटला भरपूर असे फुले कळ्या येतील. ह्या प्लांटला कुठल्याही रोगाचा प्रादुर्भाव होत नाही. पण तुमच्या प्लांटला जर काही प्रादुर्भाव झाला तर तुम्ही त्याला नीम ऑइलचा स्प्रे पण करू शकतात. जोपर्यंत झाडाला भरपूर फुले पाहिजे आहेत तोपर्यंत तुम्ही वाळलेली फुले किंवा शेंगा काढून टाकत चला, जेणेकरून ते प्लांट बी बनवण्यात आपले वेळ वाया घालवते आणि फुले येत नाहीत. आपल्या झाडाला फुले कमी प्रमाणात येतील. ज्यावेळेस तुम्हाला झाड आपल्याला काढून टाकायचे आहेत किंवा आता नवीन लावायचे आहेत त्यावेळेस तुम्ही आलेल्या शेंगा झाडावरच सुकू द्या, म्हणजेच तुम्हाला नवीन रोपे तयार करण्यासाठी बी तयार होईल व त्याच्या शेंगा वाळल्यानंतर तुम्ही त्याचं बियांमध्ये रूपांतर करू शकता. तर चला, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल किंवा भरपूर असे फुले मिळवण्यासाठी तुम्हाला तुमच्या गार्डनमध्ये जर हे झाड लावायचे असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर पण करा. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.